फक्त राज्यातील नाही तर देशातील आर्थिक मागास विकास महामंडळ अण्णासाहेब हे अत्यंत चांगल्या पद्धतीने सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांचे सरकार चालवत होते. एकंदरीत मराठा समाजातील लोकांना उद्योजक बनवायचं, ज्यांना उद्योग नाही त्यांनी उद्योग सुरू करायचा आणि ज्यांचे उद्योग वाढलेले आहेत त्यांना परत त्यांना त्यांना स्फूर्ती देण्यासाठी हे महामंडळ स्थापन केलं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या लाभार्थ्यांना वेळचेवेळी त्यांना पैसे मिळत होते, बँकेत जमा होत होते. परंतु दुर्दैवाने हे जे विद्यमान सरकार आलेलं आहे, मोठमोठ्या घोषणा केल्या, त्याला अर्थ कुठलाच नव्हता, नियोजन शून्य कारभार आणि फक्त मताच्या राजकारणासाठी, सत्तेच्या राजकारणासाठी पाटेल त्या घोषणा केल्या आणि त्यामुळं हे महामंडळातील लाभार्थी मोठ्या अडचणीत आले आहेत. एकदा का त्यांचं सिबिल खराब झालं का बँकेतनं त्यांना कुठेही परत त्यांना थारा मिळणार नाही आणि त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. आणि मग 21,000 लोक साधारण ह्या कोल्हापुरात LOI काढलेला आहे आणि लाख लोकांनी LOI ह्या महाराष्ट्रात काढलेला आहे. मुद्दामून जाणून बुजून काही लोक हे मराठ्याचं महामंडळ आहे, मराठ्यांचं महामंडळ आहे म्हणून बंद पाडण्याचं षडयंत्र आहे का, असं आम्हाला आता शंका यायला लागलेली आहे. का पैसे देत नाहीत वेळच्या वेळी आमच्या लोकांना? जाचक आता अटी चालू केलेल्या आहेत, पूर्वी ह्या नव्हत्या, ह्या जाचक अटी चालू केल्या आहेत. इकडं बघितलं आता तर ठेकेदार बघितलं, राज्यातले ठेकेदार रस्त्यावर उतरत आहेत, हजारो कोटी तटलेले आहेत, लाडक्या बहिणी अडचणीत आलेल्या आहेत. सर्वकडे बघितलं तर नुसतं खोटं नाटक करून हे सरकार सत्तेवर आलं आणि त्यामुळं जे लाभार्थी आहेत प्रत्येक ठिकाणचे त्या अडचणीत आलेले आहेत आणि त्याचा उद्रेक होईल आणि लोक अडचणीत येतील. माझी विनंती आहे, एकदा बँकेला जर कुठली शंका आली तर बँका परत तुम्हाला कुठे दारात उभा करणार नाहीत. माझी विनंती आहे सरकारला, मराठा लोकांना न्याय देण्याचं काम ताबडतोब करा, त्यांचे अन्याय करू नका, तर भविष्यात मराठा समाज, मराठी माणूस तुम्हाला महाराष्ट्रात माफ करणार नाही.
मराठा उद्योजक साखळी मोडून काढण्यासाठीच हे षडयंत्र आहे असं वाटतंय?
नक्की ती आम्हाला शंका येते आहे, कारण आमचं सरकार असताना आता जाचकाठी कुठल्या नव्हत्या. आता जाचकाठी म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये प्रिंटेड कॉपी पाहिजे तुम्हाला. अरे प्रिंटेड कॉपी जिल्हा परिषद देत नाही, हस्तलिखित देतात, का जाचकाट टाकली तुम्ही तिथं? आणि जसं जसं चांगल्या पद्धतीने महामंडळ चाललं तेव्हा मराठा समाजातील मुलं मुली मोठ्या प्रमाणात यायला लागले, त्यांना लाभ मिळायला लागला. मला आनंद आहे, 17,000 उद्योजक आपल्या कोल्हापुरात बनले आणि लाख लोकांनी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये तो प्रयत्न केलेला आहे. आणि मग अशा लोकांना न्याय द्याय नाही. उद्धव साहेबांनी एक घोषणा केलेली, चांगली घोषणा केली होती, नोकरी मागणारे बनू का, नोकरी देणारे बना. आणि त्या पद्धतीने महाराष्ट्रात आम्ही सगळ्यांनी प्रचार केला होता आणि त्यामुळे महामंडळाचं काम चांगलं चाललेलं आहे. हे मोडीत काढायचं काम काही लोक करत असतील तर त्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही.
एकूण रक्कम किती तटलेली आहे, आपण याची मागणी केलेली आहे, आपल्याला माहिती मिळाली का?
साधारण आता माझ्यावर लाभार्थी पण आले आहेत, आम्ही शिवसेने शिष्टमंडळ आलेलो आहेत, पण आमच्यातले पण काही लाभार्थी आहेत, 9-9 महिने पैसे आले नाहीत त्यांचे, 15-15 महिने पैसे आलेले नाही आहेत, वेगळ्या जाचका टाकतात. बरं, तुम्ही एकदा पहिला लाभार्थ्यांना पैसे दिल्यानंतर 4 महिन्यांनी कुठलं काढताय तुम्ही, अटी काढताय, बाउन्स करताय कुठलं? एकदा माणसाला पैसे द्यायला चालू झाल्यानंतर त्या जाचकाठी कशा टाकताय तुम्ही? म्हणजेच गो स्लो करायचं, बँका एकदा तुम्हाला सांगतो बंद झाले यांचं की मराठा महामंडळ बदनाम करायचं काम आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाचे नाव आहे, शिवसेना प्रमुखांनी ते महामंडळ स्थापन केलेलं आहे, ते आम्ही बंद पडू देणार नाही. मराठ्यांना आम्ही न्याय नक्की देऊ.
धन्यवाद.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.